गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपल्या परिसरातील एक खास परंपरा आपण आज येथे अनुभवत आहोत. टेंभीनाका येथील श्री कमलेश चव्हाण यांच्या घरात गेल्या 30 वर्षापासून गणपतीची स्थापना होत आहे. इतकी वर्ष हा उत्सव श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने साजरा होत आला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाच्या मंगलमूर्तीची स्थापना करून चव्हाण कुटुंब आपल्याला भक्तिभावाने एकत्र आणत आहे. आज आपण सर्वजण गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करूया की ही परंपरा अशीच चालू राहो, सर्वांना आरोग्य, सुख आणि समृद्धी लाभो.
आमचा हा चव्हाण कुटुंबियांचा गणपती आहे. 1995 साली या गणपतीची आम्ही स्थापना केली. या वर्षी 30वं वर्ष आमच्या या गणपतीचं आहे. आमचा गणपती हा 1.5 दिवसाचा असतो. हा एक आनंद सोहळा म्हणून आम्ही हा साजरा करत असतो. आमचं सर्व कुटुंब या ठिकाणी येत असतं. माझी बहीण, मेवणे वगैरे सगळे या ठिकाणी या दर्शनाला आणि 1.5 दिवस ते सगळे असतात. आम्ही सगळेजण असतो. दरवर्षी दिघे साहेब या गणपती उत्सवाला यायचे. पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा या गणपतीची स्थापना केली ती आम्ही एक बालमूर्ती आणली होती आणि उभी मूर्ती होती. दिघे साहेब ज्यावेळेस दर्शनाला आले त्यावेळेस त्यांनी ती मूर्ती बघितली. त्यावेळेस मला ते म्हणाले, अरे गणपती बाप्पा तू आणतो घरी आणि तू गणपतीला उभा करून ठेवतोस. मग त्या वर्षापासून आम्ही ही मूर्ती आम्ही जे ठेवली आहे ते आता 29 वर्ष म्हणजे ही मूर्ती आहे. आणि ह्या दीड दिवसाच्या गणपतीमध्ये आमच्या सर्व सर्व कुटुंब म्हणजे माझी बहिणीकडचे असतील, माझ्या मेवण्याकडचे असतील, सगळे कुटुंब आम्ही एकत्र येत असतो आणि हा एक आम्ही आनंद सोहळा म्हणूनच साजरा करत असतो. त्यामुळे आज तुम्ही बघत असाल की माझं सगळं कुटुंब या ठिकाणी आहे. माझा मुलगा, मुलगी, सूनबाई, जावई, बहीण आलेली आहे. असं वाईट या ठिकाणी असं वाटतं की माझी आई या ठिकाणी नाही आहे, परंतु आई असते ना, पण आई पण उत्साहाने या गणपतीमध्ये म्हणजे सामील व्हायचे. आणि हा बाप्पा आम्ही ज्यावेळेस आणतो त्यावेळेस त्याचं विसर्जनही आम्ही त्याच्या थाटामाटातच करत असतो. तर जे वाजत गाजत आम्ही सगळे ते विसर्जन करतो या त्यावेळेससुद्धा आम्ही सर्व कुटुंब एकत्र असतो. आणि खरोखर 1.5 दिवस कसे निघून जातात आम्हाला कळतच नाही. आणि या 1.5 दिवसामध्ये जेव्हा आम्ही त्या बाप्पाची सेवा करतो तर खरोखर वर्षभर आम्हाला त्याचं फळ आम्हाला नक्कीच मिळतं. म्हणजे आमच्या गणपतीला दिघेसाहेब दरवर्षी या आवर्जून यायचे. आणि दिघे साहेब गेल्यानंतर तीच परंपरा आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब ते सुद्धा आवर्जून या गणपतीला उपस्थित असतात. आजच या ठिकाणी आमचे संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब या ठिकाणी येऊन गेले. शहर प्रमुख हेमंत पवार असतील, सुधीर कोकाटे असतील, हे नगरसेवक, माझे इतर शाखा प्रमुख, सगळे महिला आघाडीच्या कार्यकर्त्या वगैरे या उत्सवाला येत असतात. तसेच माझे जे कंपनीतले जे पूर्वीचे मित्र आहेत कॅडबरी कंपनीमधले, तेही आलेले आहेत. आणि माझं अनेक हितचिंतक जे आहेत ते या उत्सवाला नक्कीच येत असतात.
आमची आई ना खूप उत्साही होती आणि कमू जसा 5-6 वर्षाचा झाल्यापासून त्याला ना खूप हे वाटायचं की आपण गणपती आणावा. तो आईकडे खूप हट्ट करायचा आणि आई एवढी उत्साही, म्हणजे तिचं वय 96 वर्षाचं होतं ना, तरी कुठलाही सण असू दे, दिवाळी असू दे, आमच्याकडचा गणपती असू दे, ती सगळ्यांच्या आधी उठायची. आम्हाला जरा इकडे तिकडे, अगं कधी आवरणार तुम्ही, केव्हा करणार तुम्ही, आणि सगळं म्हणजे किती वाजू दे तरी ती जागणार, सगळ्यांबरोबर हे करणार. आणि म्हणजे तिचा एवढा दांडगा उत्साह असतो की ती तरुणांना पण लाजवेल एवढा तिचा दांडगा उत्साह होता. आणि दुसरं काय सांगू, माझा भाऊ लहान आहे माझ्यापेक्षा.